हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. सकाळची वेळ आहे. सकाळची वेळ म्हटलं की खरंच खूप काही गडबड असते. तर नाश्ता वगैरे झाला आहे, त्याची भांडी घासायला लागले. अजून देवाची पूजा करायची आणि आज आहे भोगीचा सण, त्यामुळे मग म्हटलं निवांत देवाची पूजा करावी, कारण पूजेला जरासा वेळच लागणार आहे. सुगड वगैरे पूजन करायचं असतं. तुमच्या सगळ्यांना भोगी सणाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आजचा ब्लॉगसुद्धा खरंच खूप छान असणार आहे, त्यामुळे ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर थोड्या वेळानंतर मी ब्लॉग कंटिन्यू करते. झालेत भांडे आवरले आणि देवाची सुद्धा भांडी घासायची होती. देवाची भांडी अगोदर घासून घेतली. तर आता पूजा करायची. पूजेसाठी फुलं आणायला सांगते ऐश्वरला. ऐश्वर लागला खेळायला. ऐशू, फुलं घेऊन ये जरा देवाला जा.
कुठनं?
ओम भैयाच्या घरी आहेत का बघ बरं.
आणतो दोन.
जा जा बाळा, सायकलवर घेऊन ये. वेळ झाला अगोदरच पूजा करायला रे. जा जा सायकलवर पटकन ये.
आणतो. एकच ओव्हर.
हां जा पटपट, मला स्वयंपाक आवरायचा आहे दादा अजून.
आणतो.
घेऊन ये. ती कॅरी बॅग तिथे ठेवले बघ सोप्यावर. ती काय सोप्यावर आहे, घेऊन ये रे. सकाळची लय गडबड असते रे बाबू.
सायकल बाहेर का?
सायकल बाहेरच आहे की.
मम्मी.
त्याची शॉर्ट रील्स काढूया की. बरं ठीक आहे, दाखवते चल. आज ऐश्वरची बिल्ली बघा. दमान जा रे बाळा. कॅरी बॅग घेतली ना? हा, आवर पटपट. विली विली दाखवायची ना. हां बास बास बास, हळू जा रे. रोज व्लॉगमध्ये मला म्हणतोय की मम्मा माझी बिल्ली दाखवायची, पण मला भीती वाटते. एवढा स्टंट मारतो सायकलवर, नको वाटतं कधी कधी असं. तरी सारखी ओरडत असते त्याला की पडशील म्हणून, तर नाही म्हणतो मला प्रॅक्टिस आहे भरपूर. तर फुलं आणायला गेलाय, तोपर्यंत देवाची भांडी घासलेले ते स्वच्छ पुसून घेते, पूजेची तयारी करून घेते तोपर्यंत. लगेच येईलच आता पटकन. म्हटलं होतं सकाळी 5 वाजता उठावं, पण खरंच आज वेळ झाला, 5:30 वाजले उठायला. एखाद्या दिवशी उठायला वेळ झाला की कामाला वेळ सगळ्या. तरी आज सुट्टी असल्यामुळे ऐश्वर घरी आहे, थोडी तरी मदत होते तिची मला. स्वयंपाक आवरून अजून डबा द्यायचा आहे दुकानात. हे गेले सकाळी लवकर.
भांडी जर देवाची अशी म्हणजे तांब्याची भांडी असतात ना, तांब्याची पितळेची, आणि घासल्यानंतर जर स्वच्छ नाही पुसली तर लगेच त्याला असे लालसर डाग पडतात, म्हणून हे कोरडी करून घ्यावी लागतात लगेचच. तर एवढी स्वच्छ निघाली नाहीत, माझ्या नखाला जरा लागले थोडंसं असं जिबाळी लागल्यासारखं झाले, त्यामुळे एवढी चकचकीत अशी भांडी निघाली नाहीत देवाची. आता हे पलीकडे ठेवते देवाच्या रूमामध्ये. पूजा झाल्यानंतर किती छान वाटतं. पूजा पण करून घेतली देवाची आता.
थांबा ना जरा.
ऐश्वर, फुलं आणलेली कुठे ठेवले तेवढी घेऊन ये बाळ.
बर, हो घेत आहे.
किती काम करते ग बाळ माझं. बरं, पूजा झाली आता. जानकी जीवन स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जानकी जीवन स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जानकी जीवन स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम. फुलं एवढीच भेटली काय?
हां.
श्रीराम जय राम. ओम श्री सिद्धनाथाय नमो नमः. एवढी ठेवते मला. आता इकडचं पूजा करून घेते की. इथं लाल कापड मी आलं सकाळी ठेवलं होतं रे, कुठे ठेवलं तू?
लाल का हिरवं?
लाल कलरचं.
एवढं सगळं करायचं असतं? आता हे किती दिवस ठेवायचं असतं असं?
उद्या परवा दिवशी करायचं. मला एवढं सुद्धा वाकू वाटत नाही, वाकू वाटणार आहे पुढं तर असं सरते. प्रत्येक वर्षी चांगलं करते, देवाला काय कळ नाही का काय करायचं आता. या वर्षी ऑपरेशन झाले होईना आता. साधी रांगोळी काढली यावेळेस. यावर्षी एवढी म्हणावी अशी तयारी काय नाही केली मी. गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये भोगीच्या बाजारातलं आणि हे जे सुगड असतं म्हणजे संक्रांती म्हटलं जातं आमच्या इकडे, तर संक्रांती आणाय गेलेल्याचं शूटिंग घेतलं होतं. खरंच खूप छान झाला होता ब्लॉग गेल्या वर्षीचा. तुम्ही जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की पहा. यावर्षी मला जेवढं होतं आहे म्हणजे माझ्याच्याने जेवढं जमेल तेवढं मी केलेलं आहे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो दैवे महादैवे शिवाय सतत नम नम प्रकृते भद्राय नियता प्रणतास्मताम. काय चुकलं असलं तर क्षमा करा. अखंड सौभाग्य द्या, सोन्यासारखा संसार होते मातोश्री आई साहेब. सुखी ठेवा, समाधानी ठेवा, आनंदी ठेवा. चला आता आवरायचं आहे आतलं अजून.
पूजा झाल्या झाल्या लगेचच किचनमध्ये आले. किचनमधलं म्हटलं पटपट आवरावं, नैवेद्य पण बनवायचा होता. तरी बरीचशी तयारी मी कालच करून ठेवली होती. भोगीसाठी ज्या भाज्या वगैरे लागतात त्या सगळ्या रात्रीच निवडून ठेवल्या होत्या. आता किचन कट्ट्यावर जी काही भांडी घासून ठेवली होती ती भांडी मांडून किचन कट्टा स्वच्छ असा पुसून घेतला. म्हणजे आता स्वयंपाक करायला बरं वाटतं जरा. तर आता पटपट भाज्या सगळ्या अगोदर धुवून घेते. भाज्यावरती भरपूर फवारण्या असतात, त्यामुळे मिठाच्या पाण्याने अगोदर भाज्या धुवून घेतल्या आणि नंतर मग साध्या पाण्याने 2-3 वेळा चांगल्या भाज्या धुतल्या. सणासुदीच्या दिवशी बघा अजिबात वेळ आपणाला पुरत नाही. एकतर लवकर तरी उठावं लागतं, नाहीतर आदल्या दिवशी थोडीफार तयारी करावी लागते.
शेंगसोला मी स्वच्छ धुवून असा नितळत ठेवला आहे चाळणीमध्ये. यामध्ये वांग, गाजर, घेवड्याची शेंग, हरभरे, ओला वाटाणा, पावटा अशा बऱ्याचशा भाज्या यामध्ये घेतलेत. आणि ही चाकवताची भाजी चिरून ठेवली आहे. थोडीशी शिजवून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाले एवढ्या भाज्या कशासाठी, तर आमच्या दोन भाज्या बनवाव्या लागतात, म्हणजे एक जराशी रस्सा भाजी आणि एक सुकी भाजी. आता थोडंसं कुकरला लावून घेते अगोदर, थोडंसं एखादी शिट्टी कुकरमध्ये काढून घेणार आहे.
थोडंसं मीठ घालून केलेली कडक अशी बाजरीची भाकरी आणि भोगीची सुकी भाजी खरंच माझं फेवरेट आहे बरं का, हे खूप आवडते मला.
इकडं अशी प्रथा आहे की म्हणजे आपल्या शेजारी किंवा आपले जे रिलेटिव्ह जवळचे असतील म्हणजे इथले, त्यांच्या घरी थोडीशी भोगीची सुकी भाजी म्हणजे खेंदाट भाकरी आणि त्यावरती कात्याची पात असं प्रत्येकाच्या घरी प्रसाद म्हणून दिला जातो. पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल गेल्या वर्षीच्या, यावर्षी काय ते पॉसिबल नाही आहे. तर आता तीळ भाजून घेते, कुकर होतोय तोपर्यंत.
अगोदर सगळा मसाला आणि तीळ भाजून बारीक करून घेतले आणि आता भाजीला खमंग अशी दणदणीत फोडणी द्यायला लागले.
ही जी भोगीची भाजी आहे त्याला आमच्या माहेरी खेंदाट असं म्हटलं जातं. नंतर काही ठिकाणी शेंगसोला म्हणतात, काही ठिकाणी भोगीची भाजी, काही ठिकाणी लेकरवाळी भाजी, बरीचशी नावं आहेत या भाजीला. तुमच्या इकडे या भाजीला काय म्हटलं जातं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर यावेळेस जरा वेगळ्या पद्धतीने भाजी बनवली मी. भाज्या थोड्याशा कुकरमध्ये वाफवून घेतलेत. प्रत्येक वेळी नाही मी असं करत, डायरेक्ट असं फोडणीमध्ये घालते. तर यावेळेस जरा लवकर आवरावं म्हणून अशा शिजवून घेतलेत. आज नैवेद्यासाठी बघा राळ्याचा भाताचा मान असतो, म्हणजे राळ्याचा भात बनवला जातो नैवेद्यासाठी. आणि कुकरमध्ये भाजी शिजत घातल्यामुळे थोडंसं पाणी याला सुटले. शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट वरून घालते, जरासं जास्तच घालते म्हणजे भाजी खूप टेस्टी लागते. आणि हे शिजण्यासाठी थोडंसं एवढं जे पाणी आहे ते आटून जाईल बऱ्यापैकी. पटपट अशा दोन्ही भाज्या करून घेतल्या. आता मस्त अशा बाजरीच्या एकदम पातळ तीळ लावून भाकरी बनवते. ऐश्वरला शाळेला सुट्टी असल्यामुळे थोडीशी मला हेल्प होते, म्हणजे कॅमेरा वगैरे पकडण्यासाठी मदत करू लागतोय जरा.
छोटी नैवेद्यासाठी करते का अगोदर?
हां.
मंदिरात जा बरं का नैवेद्य घेऊन.
बर.
आज रविवार पण आहे, नाथ बाबांना नैवेद्य दाखव.
ओके.
आणि गाय जर दिसली तर गायला पण नैवेद्य ठेव लगेच.
हां हां.
गाय दिसली की गायला पण चार.
हां. मामा झालं?
झाले 2 मिनिटं बाळा, झालं. माझी पण किती गडबड चालली बघ की आता. जरा रस्सा भाजी केली, आजूला सुकी भाजी जमत नाही, तिकडं सुकी केली, इथं रस्सा भाजी केली अशी.
इकडं काय?
त्याच्यात गरम गरम भात. भात झाला की मी नैवेद्य भरते बरं का.
ठीक आहे.
नैवेद्य मंदिरात जाऊन दाखवायचा आतमध्ये.
हो.
एवढं पटपट नाही होत मला आता. पाणी येतात. नैवेद्य समर्पयामी, नैवेद्य समर्पयामी. श्रीराम जय राम जय जय राम. नैवेद्य समर्पयामी. चला.
श्रीराम. चल. बरं ईश्वर, तुझ्या लक्षात राहील ना?
राहते.
सगळं मी सांगितलेलं आठवणी ना. ह्याच्यात नैवेद्य आहे देवाचा आणि बाकीचा डबे डॅडीला द्यायची.
ठीक आहे.
आणि लगेच जेवा म्हणावं, गरम आहे तोपर्यंत.
ओके.
हां, गाठ मारून देऊ का पिशवीची?
दे.
ते दुसऱ्या पिशवीचं बंद तुटलं रे, आता गडबडीत कधी हे करू सांग बरं. त्याची गाठ मारून देते. व्यवस्थित मी सायकलवर आणि दमाने जा.
होय.
आज बाजारची गर्दी असते काय.
हां.
चला.
घाबरायचं.
काय लागलं ग बाळाला माझ्या? बघू. हळूहळू हळू जा. किती काम असतं ग पिल्लूला माझ्या. <laughs> जाऊ, बाय.
बाय.
बंद करू दरवाजा? माकडं येतात, मला भीती वाटते रे घरी कोण नसल्यावर. दमान जा आणि मला फोन कर पोचल्यावर.
नाही लक्षात राहत.
गेल्या गेल्या कॉल कर रे, मला भीती वाटते बाळा.
काय भीती वाटते तुला?
गर्दी किती असते आज, गाड्या असतात. स्टंट करतोय माहिती आहे. बाय.
बाय.
चला, आता डबा दिल्यानंतर जरा रिलॅक्स वाटतं. तर आता पटपट इथलं आवरून घेते आणि नंतर मग थोड्या वेळात भेटतेच तुम्हाला. जेवण झालं आत्ताच, वेळ झाला आज जेवायला. सगळं आवरायचं म्हटल्यानंतर जरासा लेटच झाला. दुपारची औषधं घेतली आणि कालचं जे ब्लॉगचं शूटिंग घेतलं होतं त्याचं एडिटिंग करायचं राहिलेलं आहे. त्याचं एडिटिंग करायचं आहे. किचनमध्ये खूप सारा पसारा पडला आहे, भांडी पण घासायची आहेत, खूप काम आहे. त्यामुळे ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.